नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अधोक्षज हा व्यंकू महाराजांवर मनातल्या मनात खूप चिडलेला असतो. नेमकं काय कारण आहे अधोक्षज व्यंकू महाराजांवर चिडला आहे? तर घडलं असं आहे की अधोक्षजने स्पष्ट पाहिलेलं आहे की इंदू व्यंकू महाराजांना म्हणत असते, व्यंकू महाराज माझं गोपाळवर प्रेम आहे. तुम्ही विचारत होतात ना की इंदू खरंच तुझं कोणा मुलाबद्दल काही मत आहे का? तर हो, माझं गोपाळवर प्रेम आहे. आणि हे वाक्य ऐकल्यावर लगेचच व्यंकट महाराज इंदूला म्हणत असतात, अगं इंदू मग यात गैर काय आहे? मी तुला इतके दिवस विचारत होतो, तू सांगत नव्हतीस, काही हरकत नाही, पण गोपाळचं तुझ्यावर प्रेम आहे का? त्यावर इंदू म्हणत असते, हो व्यंकू महाराज. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, मग काळजी कशाला करतेस? तुमच्या दोघांचं लग्न होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आता इकडे अधोक्षजने हे वाक्य ऐकलेलं असतं आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे व्यंकट महाराज जे माझे काका आहेत, ज्यांच्यावर मी खूप विश्वास ठेवला होता आणि त्याच विश्वासाने त्यांना सांगितलं होतं, काका मला एक गोष्ट हवी आहे, ती गोष्ट जर मला नाही मिळाली तर मी नाही जगू शकत. आता इथे व्यंकू महाराजांना म्हणजे काकांना गोपाळबद्दल कळलेलं आहे की गोपाळचंही इंदूवर प्रेम आहे. तर व्यंकू महाराज म्हणजे काजे काका थेट गोपाळ दादाचाच विचार करत आहेत इंदूशी लग्न लावायचा. म्हणजे काकांनी मला जवळजवळ आता वाईट टाकलं आहे. आता रडलेला अधोक्षज एकदम वेगळा दिसत असतो आणि त्याच वेळेला तिथे आता मोठ्या बाई आलेल्या असतात. मोठ्या बाईंनी अधोक्षजला पाहिलेलं असतं. अधोक्षजला अशा अवस्थेत पाहून मोठ्या बाई लगेचच बोलू लागतात, अधोक्षज अरे काय झालंय, असं रडतोयस का तू? कोणी काय बोललं का तुला, सांग मला. त्यावर अधोक्षज मात्र मोठ्या बाईंना काहीच उत्तर देत नसतो, कारण तो काही बोलण्याच्या मनस्थितीतच नसतो. मोठ्या बाई आता खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करत असतात, पण अधोक्षज मात्र मोठ्या बाईंना टाळत असतो. शेवटी मोठ्या बाई लगेचच आता अधोक्षजला म्हणत असतात, तू काही सांगत नसलास तरी मला कळत नाहीये अशातली गोष्ट नाहीये. माझ्या लक्षात आलंय या सगळ्या मागे ती ती भवानी, ती कार्टीच कारणीभूत आहे. आज तर तिला चांगली दांडकूनच काढते. आणि लगेचच मोठ्या बाई आता इंदूच्या मागावर जात असतात. तेवढ्यात अधोक्षजने मोठ्या बाईंचा हात धरलेला असतो आणि तो बोलू लागतो, आई अगं काय करतेस तू हे, असं का वागतेस तू? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे बोलला बोलला माझा लेक, वाह, त्या इंदूचं नाव काय घेतलं मी, तुझ्या शोधून शब्द फुटला.
त्यावर मात्र आता मोठ्या बाईंना अधोक्षज म्हणत असतो, गप्प बस ना आई, एकतर माझं डोकं फिरलेलं आहे आणि तू आणखी माझं डोकं फिरवण्याचा प्रयत्न करत आहेस. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नाही नाही अजिबात नाही, मी तुझं डोकं फिरवत नाहीये, तर फिरलेलं डोकं ठिकाणावर आणण्याचा प्रयत्न करते. सांग मला, ती कार्टी काय बोलली तुला, तिने का दुखावलंय तुला? त्यावर मात्र आता थेट अधोक्षज म्हणत असतो, अगं आई, तिने काही केलेलं नाहीये, तू उगाचच इंदूला बदनाम करू नकोस किंवा तिला नावं ठेवू नकोस. त्यावर मात्र आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अरे काय जादू केली तिने तुझ्यावर, प्रत्येक वेळेला तिचे गुणगान गात असतोस. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, आई आई तू कधीच ना मला समजून घेतलं नाहीस, माझ्या मनात काय आहे हे तू जाणून घेऊ शकली नाहीस. अगं सांग ना मला, तुला मी आयुष्यामध्ये खुश दिसायला पाहिजे की नाही? त्यावर आता मोठ्या बाई अधोक्षजचा हात हातात घेतात आणि म्हणत असतात, असं का वाटतं तुला की तू मला खुश नकोय म्हणून? अरे माझा मुलगा आहेस तू, तुझ्यासाठी दिल माझं तिळतिळ तट्ट रे. त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, हो ना, मग माझ्या मनात काय चाललंय त्याचा विचार कर ना, ओळख ना. असं बोलून अधोक्षज थेट आता पळतच बाहेर जातो. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, ह्याच्या मनात काय चाललंय हे मला कळणार नाही, याला कसं कळतंय? आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज जिथे असतात त्या ठिकाणी अधोक्षज धावत धावत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इकडे आपण पाहतोय आता इंदू आणि गोपाळ बोलत असताना वाटेतच अधोक्षजने पाहिलेलं असतं आणि अधोक्षजला ते पाहवत नसतं. लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू, आणि तेवढ्यात इंदूचं लक्ष अधोक्षजकडे जातं. अधोक्षज लगेचच म्हणत असतो, तू तू इथे आहे, मी तुला कुठे कुठे नाही शोधलं. आणि तेवढ्यात गोपाळ म्हणत असतो, काय रे अधो, काय झालंय काय, आणि तू एवढ्या मोठ्यान का बोलतोयस? त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, तू नको बोलू आमच्यामध्ये. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळला थेट नेमकं काय झालंय अधोक्षजला तेच कळत नसतं आणि तो म्हणत असतो, काय इंदू, याला झालंय काय, सरबरीसारखा का वागतोय हा? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, गोपाळ जरा शांत हो, काय बोलतोयस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का, भाऊ आहे तो तुझा लहान. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, हो हो भाऊ आहे, आमच्या मेडिकल सायन्समध्ये अशी कोणती गोळी नाहीये जी याला खायला दिली आणि हा सरबरी सरळ होईल. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, गोपाळ काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, चल मी आलोच, आता याचं डोकं ठिकाणावर आणण्याचं काम तुझं आहे. असं बोलून गोपाळ हसत तिथून निघून जातो. गोपाळ निघून गेल्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, काय झालं अधोक्षज, तू असं का बोललास गोपाळशी?
त्यावर मात्र आता इंदूला अधोक्षज म्हणत असतो, तुला फक्त ना त्याचीच काळजी आहे, तुला फक्त तोच आवडतो आणि तुला ना माझी काळजी नाहीच आहे, तू माझ्याबद्दल काही विचारच करत नाही. असं तसं बोलून अधोक्षज तिथून आता पळत सुटतो. इंदूला मात्र नेमकं कळत नसतं की अधोक्षजला काय बोलायचं आहे. अधोक्षजने जे काही बोललेलं असतं त्या आधारावर इंदू चांगलीच आता सैरभैर झालेली असते. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाईंचा आता निरोप आलेला असतो इंदूला की ताबडतोब वाड्यावर ये. आणि लगेचच आता इंदू तिथे पोहोचल्यावर मोठ्या बाई लगेचच इंदूला म्हणत असतात, काय चालवलेस तू, माझ्या मुलाला वेडं करणार आहेस का तू? त्यावर मात्र इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही हे, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मी मी आणि अधोक्षजला वेडं करीन का असं वाटतंय तुम्हाला? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, तू फक्त तुझाच विचार करतोय असं वाटतंय मला, उगाचच तू त्याच्यावर तुझी जादू टाकण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तू जर विचार करत असशील की माझी सून बनण्याचा प्रयत्न करत असशील तर तसा विचार मनातून काढून टाक, कारण मी पुढच्या सात जन्मातही तुला माझी सून म्हणून कधीच घरात प्रवेश देणार नाहीये. त्यामुळे तू एक मोलकरीण आहेस आणि मोलकरणीसारखीच राहण्याचा प्रयत्न कर. त्यावर मात्र आता तिथे व्यंकू महाराज आलेले असतात. ते लगेचच म्हणत असतात, वहिनी काय बोलताय तुम्ही हे, इंदूशी असं तुम्ही नाही बोलू शकत. आणि लक्षात घ्या, तिच्या मनात तसं काही नाहीये की तिने तुझं सून बनावं, ती फक्त गोपाळवर प्रेम करते आणि गोपाळशीच ती लग्न करणार आहे, हो की नाही इंदू? त्यावर मात्र इंदू आता एकदम गडबडलेली असते आणि तेवढ्यात तिथे आलेल्या अधोक्षजला पाहून ती काहीच बोलत नसते. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग इंदू, काय तुला बोलायचं नाहीये का? आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, भाऊजी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर या पोरीला माझ्या या वाड्यामध्ये माझी सून म्हणून आणण्याचा विचार करत असाल ना तर लक्षात ठेवा, ते मी कदापि शक्य करणार नाहीये. आणि अशातच आता व्यंकू महाराज हसू लागतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे मोठ्या बाईंना असं वाटतंय की इंदू तिच्या पोरीला पोराला नादाला लावते, पण खरं तर आता तिचा पोरगाच इंदूच्या नादात अडकला आहे. बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.